नमस्कार, मी रहेमान अब्बास मोमीन इनामदार, राहणार शिरोली येथील उमेदवार असून मी विघ्नहर सहकारी साखर कारखाना ली या कारखान्यातील संचालक पदासाठी उभा असून त्यास ऊस उत्पादक गट व इतर मागास प्रवर्ग या दोन्ही गटातून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सर्व ऊस उत्पादक सभासद यांच्या आग्रहाखातर ऊस उत्पादकांच्या न्याय्य हक्कासाठी सदरची निवडणूक मी लढवत आहे. ऊस उत्पादक ऊस उत्पादकांच्या न्याय हक्कासाठी, सर्व शेतकऱ्यांना जातीय तिढ्यातून सोडवण्यासाठी, इतर कारखान्याच्या तुलनेत आपल्याकडे अनेक उत्पादन स्रोत असताना इतर कारखान्यापेक्षा कमी बाजारभाव असून आपल्याला ऊस दर वाढवून मिळण्यासाठी, कारखान्यातील का खाजगीकरणाला अंकुश लावण्यासाठी, उदाहरणार्थ I T I, petrol pump इत्यादी, ऊस उत वजनातील शेतकऱ्यांचा संभ्रम दूर करण्यासाठी, प्रस्तावित पाच टक्के लाभांश वाढ करण्यासाठी, सभासदांच्या डोक्यावरील साडेचारशे कोटीचा बोजा कमी करण्यासाठी, कारखान्यातील ठेकेदारी मोडीत काढण्यासाठी मी आपल्या कारखान्यामध्ये ऊस उत्पादक गटातून रिक्षा, इतर मागास प्रवर्गातील ट्रॅक्टर या चिन्हासमोर या चिन्हासह मी कारखान्यातील निवडणूक लढवत आहे. आपणासमोर जी निवडणूक लढवत आहे ते ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि त्यांचे हिताचे प्रश्न मांडण्यासाठीच उभा आहे. त्यामध्ये मी बी शेतकरी एक असून मला त्या समस्यांची जाण आहे, त्यामुळे मी ही निवडणूक लढवत आहे. त्यामध्ये कारखान्यामध्ये घरे घराणेशाही चालते, संचालक मंडळाची अरेरावी असते. त्याच्यामध्ये ऊस आता दोन महिने लेट तुटत असून ऊसाला पांगे फुटले असून आणि त्यांची वजनात घट आहे. आपल्या कारखान्याला उत्पन्नाचे भरपूर स्रोत असून सुद्धा आपला कारखाना इतर कारखान्यापेक्षा कमी बाजारभाव देऊ देतो. परंतु आपण जर विचार केला की बाकीचे जर स्रोत पाहिले असता आपल्या कारखान्याला भरपूर काही उत्पन्न असून त्यामध्ये शेतकऱ्यांना बाजारभाव देता येईल वाढून, हे मला म- माहिती आहे आणि त्यामुळे मी ही निवडणूक लढवत आहे.